lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे आता नंदिनीने जीवाला विचारलेलं असतं, बोला ना जीवा, कुठे आहे हार? त्यावर विक्रमसुद्धा म्हणतात, सांग ना जीवा, तुझ्या बायकोला सांग कुठे आहे हार, तर बोल जीवा बोल, कुठे आहे हार? त्यावर नंदिनी म्हणत असते, बाबा प्लीज नका ना ओरडू, हे बघा त्यांनी काहीच केलेलं नसेल, मी तुम्हाला सांगते ना, मी विचारते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे नंदिनी विचारत असते आणि त्यावर विक्रम म्हणत असतात, सांग ना तुझ्या बायकोला सांग ह्या सगळ्या गोष्टी. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे ह्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर आता लगेचच जीवा म्हणत असतो, विकला. काय हार विकला? का विकलायस? तेव्हा हळूच जीवा म्हणतो, पैशासाठी विकलाय. पैशासाठी हार विकलायस? अरे एवढी काय गरज होती की तू पैशासाठी हार विकलायस? त्यावर नंदिनी पुढे येते आणि म्हणते, जीवा काय झाले सांगा ना, का तुम्ही हार विकलाय? कसली गरज होती तुम्हाला आणि कसल्या पैशासाठी तुम्ही हार विकलाय? त्यावर पार्थ म्हणत असतो, काय चाललंय काय तुझं हे सगळं, आणि तू हार विकलायस ही गोष्ट मला सांगितली नाहीयेस? बोल ना जीवा, खरंच तू ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे केल्यास? त्यावर जीवा म्हणतो, पैसे लागत होते. कसले पैसे लागत होते? कशासाठी लागत होते? आणि आजीचा हार विकण्यापर्यंत तुला एवढी गरज पडली आणि तू घरामध्ये कोणाला काहीच सांगितलं नाहीयेस, काय प्रॉब्लेम काय आहे जीवा? त्यावर लगेचच आता इकडे मानिनी म्हणत असते, ऐका ना मी काय म्हणते, तुम्ही थोडंसं शांत व्हा ना प्लीज, जरा थोडंसं शांत व्हा ना, मी विचारते. आणि हे बघा तसं काही नसेल, आणि तुम्हाला कोणी सांगितलं की तो हार जीवानेच विकलाय म्हणून? त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे आता वसू समोर आलेली असते आणि वसू समोर आल्यानंतर ती म्हणत असते, अरे काय हे जीवा, घरातले दागिने विकून तू पैसे मिळवतोयस, लाज वाटत नाहीये का तुला जरा तरी? आणि तू माझ्या आईचा दागिना विकायला निघालास? अरे माझ्या आईने किती विश्वासाने तुला तो दागिना दिला होता, तरीसुद्धा मी माझ्या आईला नेहमी म्हणत होते, अगं मोठं मोठं नातवंड म्हणजे माझी रम्या आहे, तिला तो दागिना दे, आणि तिने दिलेला आशीर्वाद तुला दिला, तुला मिळाला, तर आज तोच दागिना तू विकून खाल्लायस, हिंमत कशी झाली तुझी हे सगळं करण्याची? त्यावर मानिनी म्हणत असते, हे बघा वसुताई, उगाचच तुम्हाला माहीत नसताना तुम्ही नाही त्या गोष्टी बोलू नका प्लीज. वर लगेचच आता विक्रम म्हणतात, मग कोणी बोलायचं? हा कोणी बोलायचं? ह्याला जाब तर विचारलाच पाहिजे ना. त्यावर आता मानिनी म्हणते, पण त्यानेच तो दागिना विकलाय हे कशावरून? त्यावर विक्रम म्हणतात, हो मानिनी, तू बोलतेस ना तो प्रश्न अगदीच मला आवडलाय. त्यावर मानिनी म्हणते, हो मी तेच सांगते, जीवानेच तो दागिना विकलाय कशावरून? त्यावर विक्रम म्हणतात, अगदी बरोबर आहे. अगं मी आईचे बाकीचे दागिने इथे पॉलिश करण्यासाठी आपल्या कन्हैया ज्वेलर्सकडे गेलो होतो. आता तिथे गेल्यानंतर ते मला म्हणाले, केम छू विक्रम? तेव्हा मी सांगितलं, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? नाही घरी सगळं ठीक आहे ना? जन्मेजा आला होता इथे हार विकण्यासाठी, म्हणून म्हटलं काय झालंय, घरी सगळं ठीक आहे ना? अगं जेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या ना तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. ज्या आईचे आपण परंपरा म्हणून आणि त्याचबरोबर वर्षानुवर्ष जी दागिने इथे जपून ठेवतोय, आज त्याच दागिन्याला याने इथे गालबोट लावले, तोच ते दागिने इथे विकून आला आहे. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर विक्रमला आणि त्याचबरोबर मानिनीला धक्का बसतो. मानिनी विचार करत असते, असं जीवाने का केलं असेल, असं काय संकट आलं त्यावर की ह्या सगळ्या गोष्टी केल्या. बोल जीवा बोल, सांग ना. विक्रम विचारतात, काय केलंस त्या पैशाचं, कशासाठी हवे होते तुला पैसे? त्यावर तो म्हणतो, आनंद निवाससाठी. काय आनंद निवाससाठी? काय झालं काय आनंद निवासचं? त्यावर ते नंदिनीला विचारतात, बोल ना नंदिनी, काय झालंय आनंद निवासचं? तुझ्या आनंद निवासला काय झालं की माझ्या आईचे दागिने विकून पैसेची गरज पडली, बोल. त्यावर नंदिनी म्हणत असते, मी सांगते ना, मी सांगते, प्लीज मी सांगते. त्यावर जीवा म्हणत असतो, नाही नाही नको, मी सांगतो. आता इकडे मात्र लगेचच वसूमध्ये येते आणि ती म्हणत असते, हे मस्त आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, दोघांनाही सगळं माहिती आहे आणि उगाचच आव आणताय सगळ्या गोष्टीचा. त्यावर नंदिनी म्हणते, तसं काही नाही आहे, मी सांगते. त्यावर जीवा म्हणतो, नाही प्लीज मी सांगतो. आणि आता इकडे जीवा म्हणत असतो, मी आनंद निवाससाठी नाही तर एका चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. काय चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता? कोणाबरोबर व्यवहार केला होतायस जीवा? काय आहे काय हे? म्हणजे मध्यंतरी तू मला सांगत होता मी कामाला चाललोय तर, आणि असं सांगत होता की मी नक्कीच काहीतरी करून दाखवेल म्हणून, तुला माझा अभिमान वाटेल म्हणून, तर हे ते काम होतं का, असं स्पष्टपणे विचारलेलं असतं. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, हो दादा, मी तुला सगळ्या गोष्टी सांगणारच होतो पण मी विसरलो, प्लीज दादा. त्यावर लगेचच आता इकडे पार्थ विचारत असतो नंदिनीला, नंदिनी काय झालं होतं आनंद निवासला, बोला ना. त्यावर लगेचच आता नंदिनी इकडे विक्रमला म्हणत असते, बाबा प्लीज तुम्ही चिडू नका ना, मी सांगते सगळ्या गोष्टी तुम्हाला. हो तू सगळ्या गोष्टी सांगणार आहेस, पण झालं काय होतं? त्यावर आता नंदिनी सांगते, पण जीवा म्हणत असतो, नाही प्लीज मी सांगतो सगळं. आणि तेव्हा इकडे तो म्हणतो, खरं तर इथे मी व्यवहार करायला गेलो होतो आणि मला एक प्रोजेक्टवर काम करायचं होतं, लो कॉस्ट हाऊसिंग इथे उभं करायचं होतं आणि मी तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणून मी इथे इन्व्हेस्टर शोधत होतो. त्यावर लगेचच आता तो म्हणतो, मग मला भास्कर काका भेटले. खरं तर भास्कर काकांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता भास्कर काकांचं नाव ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. माझ्यामुळे इथे नंदिनीवर ही वेळ आली, माझ्यामुळे नंदिनीच्या आनंद निवासवर ही वेळ आली. भास्कर अरे ज्या माणसासोबत मी मैत्रीचं नातं तोडलंय, मैत्रीचं नातं ठेवलं नाही, तू त्या माणसासोबत व्यवहार करायला निघालायस, काय झालंय काय सगळं? त्यावर जीवा आता सगळं काही इन डिटेलमध्ये सांगत असतो. त्या पद्धतीने सगळ्या काही गोष्टी झाल्या. त्याचबरोबर त्याने लो कॉस्ट हाऊसिंगसाठी एक जागा निवडलेली होती आणि त्या लो कॉस्ट हाऊसिंगसाठी इथे आता त्याने एक जागा निवडल्यानंतर इथे ती जागा आता नंदिनीच्या आनंद निवासचीच निघली आणि हे सगळं अशा पद्धतीने झालं. त्या जागेची बोली लागली गेली. मी त्यांना सांगत होतो ही जागा नाही आहे ती, पण तेव्हा मात्र काहीच समजलं नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांनी हे सगळं माझ्यासमोर क्रिएट केला तो सीन आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मी फसलो आणि ऐन वेळेला त्यांनी त्या जागेची बोली लावली, ते सुद्धा मीच घडून आणलं आणि 10 करोडमध्ये मी ती आनंद निवासची जागा परत मिळवली. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, जीवा हे तू काय करून बसलायस? अरे 10 करोड रुपये कुठून आणलेस एवढे पैसे तू जीवा, बोल ना कुठून आणलेस? आणि त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, एवढं सगळं काही घडलं, आम्ही तर घरामध्येच होतो, आम्ही कुठे होतो एवढं सगळं काही घडत असताना? काय गं नंदिनी, रोज आपण बोलतो ना, रोज आपल्या गाठीभेटी होतात ना, एकाच घरामध्ये राहतो ना, मग तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तू का सांगितल्या नाही आहेस मला? तर पार्थ पुन्हा भडकतो आणि म्हणत असतो, जीवा म्हणजे तुला जे काही नवीन काम नवीन गोष्टी करायच्या होत्या त्या ह्या होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टी तू अशा पद्धतीने करणार होतास. अरे तू डोक्यावर तर पडला नाही आहेस ना, का असं वागलायस, का ह्या सगळ्या गोष्टी अशा केलेल्या आहेस जीवा तू, असं सुद्धा आता इकडे पार्थ बोलत असतो. अरे एका शब्दाने तू मला बोलला नाही आहेस आणि मला सांगायचं होतं ना, मी काहीतरी केलं असतं ना, मी तुला विचारायला सुद्धा आलो होतो, पण तू मला त्या गोष्टी सांगितल्या नाही आहेत जीवा. इकडे मात्र काव्यामध्ये बोलत असते, पार्थला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण तेवढ्यातच आता लगेचच पार्थ काव्याकडे रागाने बोट करतो आणि त्याला आहे त्याच ठिकाणी तो इथे थांबवतो. तो म्हणतो, नाही आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणीच काहीच बोलणार नाही आहे, कोणीही काही बोलणार नाही, समजलं? कारण आता इकडे पार्थ खूप भडकलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता विक्रम म्हणत असतात, पण मला एक गोष्ट सांग, एक हार विकून तू एवढे 10 करोड रुपये पैसे कसे जमवलेस? अरे 10 करोड म्हणजे कमी रक्कम आहे का? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, बाबा प्लीज मला थोडंसं समजून घ्या ना, कारण मी हे सगळं काही तुम्हाला सांगणार होतो आणि सांगून मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार होतो, पण नाही जमलं मला. आणि त्याचबरोबर इकडे आता तो म्हणत असतो, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी हे सगळं कसं केलंय, काय केलंय ते बोल ना, काय केलंयस तू? एवढे 10 करोड रुपये दागिना मिळून, दागिना विकून थोडी ना मिळणार आहेत. त्यावर नंदिनी म्हणते, मी सांगते तुम्हाला, मी सांगते. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, नाही नाही मी सांगतो. पण नंदिनी म्हणते, बाबा काय ना, त्यांच्या काही FDs होत्या, त्यांनी त्या मोडल्या आणि त्यांनी काही लोन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी हे 10 करोड रुपये मिळवलेले आहेत. त्यावर लगेचच आता जीवा म्हणतो, नाही ते सगळं खोटं आहे. काय जीवा, ते सगळं खोटं आहे, मग खरं काय आहे? पण आता इकडे विक्रम भडकलेले असतात नंदिनीवर, म्हणतात, अगं असं काय करतेस, आपण सगळेजण एकाच घरामध्ये राहतो ना, आणि एकाच घरामध्ये राहत असताना तू अशी कशी वागू शकतेस? हे सगळं काय आहे नंदिनी? हां, मी तुला त्या दिवशी विचारलं होतं ना आनंद निवासची ॲनिव्हर्सरी कशी झाली म्हणून, मग तरीसुद्धा इथे तू काहीच का बरं बोलली नाही आहेस? सांग ना नंदिनी, बोल. अगं त्या दिवशी तू काहीच का बोलली नाही आहेस? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता लगेचच आपण पाहतो की इकडे विक्रम पुन्हा जीवाकडे मोर्चा वळवतात आणि भडकलेले असतात. त्यावर वसू म्हणत असते, काय सांगणार काय आहे ती, तिला तर सगळंच माहिती होतं, पण तरीसुद्धा तिने ह्या सगळ्या गोष्टी अशा सुमडीतच ठेवल्या. अगं नंदिनी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी चूक आहे. आज आनंद निवासला वाचवण्यासाठी जीवाने घरची दागिने, घरची प्रॉपर्टी हे सगळं काही विकलंय, बरोबर की नाही? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, अगं आई असं काय करतेस? अगं रम्या वेडी आहेस का तू? आणि तुला काय चाललंय? एक दागिना विकून एवढे सगळे पैसे येणार आहेत का? बोल ना. हां, एवढे सगळे दागिना विकून पैसे येणार आहेत का? अगं असं काय करतेस? त्याने केलं असेल काहीतरी, काय केलं असेल मग? तेच तर आपण त्याला सगळेजण विचारतोय ना. बोल जीवा, अरे कुठे चोरी केलीस का आणखी काही केलेस? बोल ना, बोल. त्यावर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणत असते, एक मिनिट वसवात्या, काही काय बोलताय उगाचच, नाही त्या गोष्टी बोलू नका. हे सगळं काय आहे? आणि त्यांनी चोरी वगैरे काही केलेलं नाही बाबा, मी सांगते त्यांनी काय केलंय तर तुम्हाला सांगते मी. त्यांनी ना लोन काढले आणि त्याचबरोबर इथे त्यांच्या काही FD वगैरे बऱ्याच काही पैसे होते, हे सगळं काही केले. पण जीवा म्हणतो, नाही नंदिनी, ते सगळं खोटं आहे. काय हे सगळं खोटं आहे? हो नंदिनी, हे सगळं काही खोटं आहे, मी तसं काहीच केलेलं नाही आहे. म्हणजे बाबा प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा ना. त्यावर लगेचच आता इकडे विक्रम म्हणतात, तुझ्यावर विश्वास ठेवू? बोल ना मग, बोल, काय केलेलं काय आहेस तू? कुठून आणलेस एवढे सगळे काही पैसे? कुठून आणल्यास एवढ्या सगळ्या काही वस्तू आणि एवढे 10 करोड रुपये? बोल, काय विकलेस तू पुन्हा आणखी? काय केलेस तू आणखी? असं म्हटल्यानंतर आता इकडे जीवा म्हणत असतो, शाहूवाडीची प्रॉपर्टी विकली, माझ्या काही FDs होत्या त्या मी मोडल्यात. काय?
शाहूवाडीची प्रॉपर्टी विकलीस तू? असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. अरे मूर्ख आहेस का तू जीवा? ज्या प्रॉपर्टीसाठी इथे कोर्टामध्ये तब्बल 12 वर्ष केस चालू होती आणि जी प्रॉपर्टी इथे विक्रमने मिळवली आणि तुझ्यासारख्या नालायक मुलाच्या नावावरती प्रॉपर्टी केली, आज तूच त्या प्रॉपर्टीला इथे गालबोट लावलंस. असंच आता इकडे वसू म्हणत असते. आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो की हे सगळं काही असं झालेलं आहे आणि त्याचबरोबर असं व्हायला नको होतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता समोर येतात. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे पार्थ म्हणत असतो, काय केलंयस तू? शाहूवाडीची प्रॉपर्टी विकलीस तू? तू डोक्यावर तर पडला नाही आहेस ना? तू मूर्ख आहेस का? तुझी हे सगळं करण्याची हिंमत कशी झाली? आणि एवढं सगळं करेपर्यंत आम्ही कुठे गेलो होतो? तू आम्हाला का बोलला नाही आहेस? आणि तो म्हणतो, शाहूवाडीची प्रॉपर्टी आणि त्याचबरोबर इथे माझ्या नावावर ज्या काही FDs वगैरे होत्या ना, त्या मी सगळ्या विकल्या आहेत. आता ही गोष्ट ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं काय आहे आणि ह्या जीवाने हे सगळं काही केलेलं आहे म्हटल्यावर आता मात्र जीवाची काही खैर नसते, कारण जीवा आता खूप जास्त चुकीचा वागलेला असतो. तर इकडे आता मानिनी म्हणते, अरे तू हे काय केलंयस जीवा, काय केलंयस तू हे सगळं? पण आता विक्रम भडकतात आणि सनकन आता इकडे जीवाच्या कानाखाली वाजवतात आणि ते म्हणतायत, मूर्ख आहेस का मूर्ख, डोक्यावर पडला आहेस का तू? ह्या सगळ्या गोष्टी करण्याआधी एकदा विचार का केला नाहीस? अरे आई वडील आहेत ना, ती प्रॉपर्टी घेतली मी आणि ती तुझ्या भविष्यासाठी इथे मी घेऊन ठेवली होती, का तर तुझं भविष्य इथे सिक्यूर व्हावं. त्याचबरोबर तुला ती प्रॉपर्टी घेऊन ठेवली होती कारण त्या प्रॉपर्टीमधून तुला काहीतरी करता यावं आणि त्याचबरोबर तुझ्या भविष्यासाठी. आई वडील म्हणून आम्ही कुठे चुकलोय का की हे सगळं तुझ्यासाठी आम्ही करून ठेवले? बोल बोल जीवा बोल, तू असं का वागलेला आहेस? एवढ्या खालच्या थराला का गेलायस तू जीवा? बोल ना बोल, असं तू का वागलेला आहेस जीवा? हे सगळं काय आहे? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी एक, की तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी करण्याची? अरे मूर्ख आहेस का तू? तू डोक्यावर पडलायस का? बोल, हे सगळं का केलंयस तू? एकदा तरी आम्हाला विचारावंसं नाही का वाटलं तुला? एकदा तरी ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्याशा नाही का वाटल्या तुला जीवा? त्यावर आता इकडे वसू बोलत असते. वसू म्हणत असते, पण मला एक गोष्ट सांग, हे सगळं तू काही जे केलंयस ना ते कोणाच्या सांगण्यावरून केलंयस आणि का केलंयस? त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणतो, कोणाच्या सांगण्यावरून म्हणजे? हे बघा, मला इकडे जे काही आनंद निवास मी इकडे माझ्यामुळे चाललं होतं त्या आनंद निवाससाठी मला ते नंदिनीला पुन्हा मिळवून द्यायचं होतं आणि त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, असं सुद्धा आता इकडे जो काही जीवा आहे तो बोलत असतो. पण आता विक्रम भडकतात आणि जी जीवानी माती खाल्लेली आहे त्या जीवाला चांगलाच धडा शिकवतात. इकडे आता ते विचार करत असतात, हे खूप चुकीचं वागलायस जीवा, तू तू असं वागायला नको होतंस, तुझी हे सगळं वागण्याची हिंमत कशी झाली असं म्हणून आता लगेचच जीवावर हात उचलतात आणि तिथे असलेल्या काठीनेच ते त्याला मारतात. जी काठी इथे आता आजीची असते, आजीच्या काठीनेच इथे मारायला लागतात. त्यावर लगेच आता विक्रम म्हणतात, काय हे काय चाललंय काय? मानिनी त्याला अडवते, त्याचबरोबर नंदिनी हात जोडत असते. इकडे विक्रम रडायला लागतात आणि म्हणतात, आज जर माझ्या आईला ह्या सगळ्या गोष्टी इथे समजल्या असत्या तर काय झालं असतं? ती वरून काय आशीर्वाद देईल ह्याला? काय वाटत असेल आज माझ्या आजीला? जी आई इथे त्याच्या नातवासाठी एवढं सगळं काही ठेवून गेली होती, आज त्याच नातवाने इथे तिच्या आशीर्वादांचा असा बाजार मांडलाय. त्यावर लगेचच आता इकडे पुन्हा विक्रम भडकतात आणि विक्रम भडकल्यानंतर पुन्हा ते जीवावर मारण्याचा प्रयत्न करतात, पण तेवढ्यात पार्थ पुढे येतो. नंदिनी सावरण्याचा प्रयत्न करते, पण काव्या तिला ओढून घेते आणि थांबवण्यासाठी पुढे होते. ती म्हणत असते, बाबा प्लीज, यामध्ये जीवाची काही चूक नाही आहे, बाबा प्लीज. त्यावर आता इकडे लगेचच विक्रम म्हणतायत, अगं ज्या नवऱ्याची तू बाजू घेतीस तो अक्कल शून्य आहे, त्याला थोडं तरी कळतंय का त्याने किती आणि कशी माती खाल्लेली आहे तर. त्यावर लगेच आता वसू म्हणत असते, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी इथे आता ह्या नंदिनीमुळे झालेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला ही नंदिनी जबाबदार आहे. हे सगळं तुला माहिती होतं ना, मग हे सगळं तुला माहिती होतं तर इथे माझ्या आईची सगळी सगळी काही मेहनत आणि त्याचबरोबर इथे माझ्या आईचे सगळे स्वप्न, आशीर्वाद सगळं तुझ्यामुळे इथे धुळीला मिळालं आहे. त्यावर लगेचच आता इकडे जी काही काव्य आहे ती म्हणत असते, आत्याबाई तुम्ही हे काय बोलताय आणि तुम्ही या सगळ्याचा दोष इथे माझ्या नंदिनीताईला का देताय? त्यावर रम्या म्हणत असते, तुझ्या नंदिनीताईला नाही द्यायचा तर मग कोणाला द्यायचा? ह्या सगळ्या गोष्टीला तुझी नंदिनीताईच जबाबदार आहे. त्यावर लगेच आता काव्य म्हणत असते, एक मिनिट, तुम्हा दोघींना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बोलण्याचा काहीच अधिकार नाही, तुम्ही हे सगळं अजिबात बोलू नका. आणि काय हो, तुम्ही विसरलात का? तुम्ही केलेल्या चुकांपेक्षा हे सगळं काहीच नाही आहे. मुळात ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच सिद्ध झाल्यात ना, आत्ताच इथे स्पष्ट झाले ना की हे जे काही नंदिनीताईला माझ्या काहीच माहिती नव्हतं, तरीसुद्धा तुम्ही उलट उत्तरं का करताय आणि का बोलताय माझ्या नंदिनीताईला? आणि तू ग रम्या, माझ्या नंदिनीताईला बोलण्याची एकही संधी तू इथे शोधतच असतेस आणि सोडत नाही आहेस. मग तुला हजार वेळा सांगितले की इथे ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहायचं, कळलं आत्याबाई? त्यावर लगेचच आता इकडे वसू चिडलेली असते आणि ती म्हणत असते, काय ग ए, असा न्याय करणार आहेस का? IAS अधिकारी होणार आहेस आणि तू असा न्याय करणार आहेस का? आणि एकासाठी वेगळा न्याय आणि एकासाठी वेगळा कायदा. त्यावर लगेचच इथे काव्या म्हणत असते, काय वेगळा कायदा? मी तर IAS होणारच आहे आणि तुम्हा सगळ्यांसारख्या तुमच्यासारख्या ह्या गुन्हेगारांना वेगळा कायदा करायची वेळ आली ना तरीसुद्धा करेल, समजलं? इकडे आता वसू म्हणत असते, ते काही असलं तरीसुद्धा नंदिनीला ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या आणि नंदिनीने हे सगळं लपवलं होतं आणि हे सगळं तिने लपवल्यामुळे तिलासुद्धा शिक्षा झाली पाहिजे. त्यावर काव्या म्हणते, तिने सांगितलं ना तिला ह्या सगळ्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्यामुळे आणि त्याचबरोबर आनंद निवासची बोली लागणार होती ही गोष्ट मला तिने सांगितली होती. आनंद निवास इथे 15 दिवसात विकलं जाणार आहे हे मला सुद्धा माहिती होतं. आता मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की काव्याला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या आणि काव्याने सुद्धा हे सगळं काही लपून ठेवलं ही गोष्ट मात्र इथे आता समोर आलेली असते. पार्थ तर पाहतच असतो. पार्थ विचार करतो, काय हे सगळं तुम्हाला माहिती होतं? तेव्हा काव्या म्हणते, हो म्हणजे मला हे सगळं माहिती होतं, नंदिनीताईंनी मला हे सगळं सांगितलं होतं. आता मात्र काव्यापुढे काहीच प्रश्न शिल्लक राहिलेला नसतो. आता इकडे काव्या शांत बसते. वर नंदिनी आता विक्रम समोर हात जोडते आणि म्हणत असते, बाबा प्लीज तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावर इकडे जीवा म्हणत असतो, बाबा मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला शब्द देतो, मला हे सगळं सावरायचं होतं म्हणून मी कोणाला सांगितलं नाही, परत मला कोणी वाईट म्हणायचं नव्हतं म्हणून मी हे कोणाला सांगितलं नाही, बाबा प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडतो असं जीवा करत असतो. बाबा मला थोडा वेळ द्या, मला थोडी संधी द्या, मी तुम्ही म्हणाल ते करेल आणि सगळं काही नीट करेल असं इकडे तो बोलत असतो. त्यावर विक्रम म्हणत असतात, मी म्हणणार ते करणार, मी सांगणार ते करणार. त्यावर जीवा म्हणत असतो, हो बाबा तुम्ही म्हणाल ते मी सगळं करेल, तुम्ही सांगाल ते मी सगळं करेल. त्यावर लगेचच आता इकडे विक्रम म्हणत असतात, ठीक आहे आता तुला मी म्हणेल आणि मी सांगेल त्याच गोष्टी इथे करायच्या आहे, समजलं? आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता तुझी शिक्षा म्हणून तुला उद्यापासून ऑफिसला यायचं आहे आणि ऑफिसला येऊन मान मोडेपर्यंत तुला काम करायचं आहे, हीच तुझी शिक्षा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता कोणी कसलाही बदल करणार नाही असं सुद्धा स्पष्टपणे आता इकडे विक्रमनी सांगितलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे विक्रमने सांगितल्यानंतर जीवाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आता त्याचं स्वप्न वेगळं असतं, बऱ्याच काही गोष्टी वेगळ्या असतात आणि विक्रमने हे सगळं सांगितल्यानंतर आता विक्रम तिथून निघून जातात आणि जाताना ते म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात कोणी कसलाही इथे आता फेरबदल करणार नाही असं म्हणून आता विक्रम निघून गेलेले असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो काव्याने सांगितलेलं असतं की इकडे मला हे सगळं काही अगोदरच माहिती होतं, नंदिनीताईने मला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. त्यामुळे पार्थ म्हणतो की आपण अख्खी दिवाळी एकत्र साजरी केली, ही दिवाळी एकत्र साजरी केल्यानंतर तुम्हाला मला एकदासुद्धा काही गोष्टी ह्या घडलेल्या सांगाव्याशा वाटल्या नाही आहेत. त्यामुळे तुम्ही माझ्याशी अजिबात अजिबात इकडे एक अक्षरसुद्धा तुम्ही माझ्याशी बोलायचं नाही आहे आणि बोलायलासुद्धा यायचं नाही, समजलं? बोलूच नका तुम्ही माझ्याशी आणि मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. असं म्हणूनच आता पार्थने काव्यावर चिडलेला असतो आणि चिडून तो तिथून निघून गेलेला असतो. आता मात्र काव्या आणि त्याचबरोबर जो काही पार्थ आहे ह्या दोघांमधलं नातंसुद्धा आता इथे बिनसलेलं असतं, कारण पार्थ हा काव्यावर चिडतो. त्याला असं वाटत असतं काव्याला सगळं माहिती होतं, तर मग काव्याने का नाही मला सगळ्या गोष्टी सांगितल्या, असंच इकडे आता तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट पाहायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागात.